सगळ्या विभागाचा आढावा घेतला जातो आणि कुठं काही आपत्तीजनक परिस्थिती ओढवण्याची परिस्थिती असली तर त्या विभागाला आणि त्या यंत्रणेला आधी सूचना करून सतर्क केल्या जातात. अशा स्वरूपाचा कुठलंच कामकाज आत्ताच्या प्रशासन व्यवस्थेत चालू नाही, लोकप्रतिनिधीकडूनही चालू नाही. माणूस मेलं तरी इव्हेंट आणि माणूस संकटात आला तरी इव्हेंट, अशा स्वरूपाच्या भावना जर असतील तर हे न समजण्याच्या पलीकडे आहे, खेदजनक आहे. आम्ही त्याचा निषेध व्यक्त करतो आणि म्हणून या पार्श्वभूमीवर या गेंड्याच्या कातडीला कातडीच्या सरकारला आठ दिवस होऊन त्याला जाग यावी, त्यांना त्यांना सतर्क व्हावं किंवा त्यांनी या सगळ्या बाबीची इथं जे काही घडलंय गेल्या आठवड्याभरात परिस्थिती उद्भवली त्याची गंभीरपणे दखल घ्यावी आणि ते लक्षात आणून देण्यासाठी आम्ही तीन सप्टेंबरला संपूर्ण शेतकऱ्याच्या वतीने, दोन्ही तालुक्याच्या शेतकऱ्याच्या वतीने इथल्या उपविभागीय कार्यालयावर धडक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि हेच सांगण्यासाठी तुमच्या माध्यमातून सगळ्या आमच्या भागातल्या, ग्रामीण भागातल्या आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्या सगळ्यांपर्यंत तुमच्या माध्यमातून पोचता यावं म्हणून तुम्हाला बोलवण्याचं. आणि तुम्ही आम्ही इथले नागरिक आहात, इतका जर आजपर्यंत अनेक चढ उतार सरकार बघितली पण इतका असंवेदनशीलपणा, किमान राजकीय सभ्यता सुद्धा नाही. किती बार येऊन बघता तुम्ही, काय बघणार आहोत? जा ना मुंबईला, सगळे बसा तिथं उरावर जाऊन. खरं तर मी सांगू नये, माझ्या काळात एकदा गारपीट झाली होती, फक्त दोन गावं बघितली मी, कापशी आणि हाती. संध्याकाळी मुंबईला गेलो. निंबाळकर त्यावेळी डिझास्टर मॅनेजमेंटचे प्रिन्सिपल सेक्रेटरी, ते म्हणले अण्णा हे मिनिस्टर कडून ना. मी म्हणलो नाही, you have absolute power, तुम्ही आताच्या आता निधी वितरित करू शकता. पण तिसऱ्या दिवशी निधी वितरित कर, पार मजया दगडसांगीपर्यंत सगळ्यांना गारपीट. असं नसतं. तुम्ही तुमच्या भागातला जे काही सिरियसनेस आहे किंवा जे गंभीर, हा काय उपकार नाही ना, ही जिम्मेदारी आहे, हा घटनेने दिलेला अधिकार आहे. तर काही तुम्ही काय आमच्यावर उपकार करताय का? आणि खरंच गडी निधी नाही म्हणायचा नाही, निधी मोठ्या प्रमाणात असतो. आणि विशेषतः मी ऑफ the record सांगतो, ऑफ the record, हे काय करतात, अशा आपत्ती निवारण व्यवस्थेच्या निधीला दुर्लक्ष करतात.
आणि मग वर्षाच्या सरते शेवटी मार्च एंडला हे काही प्रमुख मिळून रिअप्रोप्रिएट करून आपापल्या विकास कामाला आपल्या आपल्या जिल्ह्यात घेऊन जातात. म्हणजे तुम्ही संकटात आलं, तुम्हाला मदत करायची नाही. दहा पंधरा वीस हजार कोटी जे राहिले मग याचा प्रस्ताव आला नाही. आता ते मार्चच्या आधी ही याची चाल आहे, हे भयानक भयानक बाब आहे. आता मी काही फार खोलात जात नाही. आमची मागणी आहे की या बाबतीत सरकारने गंभीरतेने लक्ष घालावं आणि कधी नाही ते म्हणजे ऐंशी वर्षात कधी नाही एवढं आमच्या क्षेत्रावर जे काही नैसर्गिक आपत्ती झालेली आहे यातून दिलासा देण्यासाठी तातडीनं पावलं उचलावं अशी आमची मागणी आहे आणि त्या अनुषंगानेच या मोर्चाचं आयोजन आहे. आमची आपल्याला विनंती आहे की आता सनदशीर मार्गाने तर जर ज्यांचं काम आहे, जे लोकप्रतिनिधी आहेत, जे सरकार पक्षातले कार्यकर्ते आहेत, आता ते तर त्या बीजेपीतले का सगळे टोळक्यासारखेच वागतात. झुंजी झुंडीच्या झुंडी जाऊन पुण्या पुलावर जाऊन फोटो काढणे कितला किती किळसवाना प्रकार आहे. आता ठीक आहे, फोटो काढा, या येऊ नये, भेट देऊ नये असं नाही, पण त्याच्या बाबतीत काही आपण ऍक्शन केली पाहिजे, जिम्मेदारी जिम्मेदार जिम्मेदारी स्वीकारली पाहिजे. असं नाही चालत. तुम्ही काही सामान्य, तुम्ही सत्तेतले माणसं आहात, जिम्मेदारी तुमची आहे, पण असं कुठेही आठवड्याभरात आम्हाला या दिसलं नाही, म्हणून आम्हाला ही भूमिका घ्यावी लागली. आमची आपल्याला सगळ्याला विनंती आहे की आपण सगळ्यांनी या आपत्तीला आपत्तीतून बाहेर पडण्यासाठी, आपल्या भागातल्या जनतेला या संकटातून बाहेर पडण्यासाठी आपल्याही परीनं जेवढं होईल तेवढं आपण सहकार्य करावं. हा काही इव्हेंटचा हे फक्त या यांना लक्षात आणून देणे किंवा यांना जाणीव होणे किंवा यांच्यावर आता लोकशाहीमध्ये दुसरं तेच असते, सरकार जर ऐकत नाही तर त्याला वेगवेगळ्या चळवळीच्या, आंदोलनाच्या, मोर्चाच्या माध्यमातून त्यांना लक्षात आणून देणे, त्याच्यावर दबाव वापरणे, आणि म्हणून या मार्गाचा आम्ही स्वीकार केलेला आहे. मला वाटते की किमान तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने या मार्गातून तरी किंवा या या विषयातून तरी सरकारला जाग येईल आणि आमच्या माणसांना मदत मिळेल. धन्यवाद, नमस्कार. राजकारण म्हणून जोडत असाल तर तुम्ही संवेदना हरपलेली आहे. तुम्ही आता गेंड्याच्या कातडीचे झालात. तुम्हाला माणसं मेले काय, इथं देशोधडीला लागले काय, याची काही तुम्हाला फि-, फिकीर नाही. आता तुम्ही आमचे खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी नाही. आम्ही त्याचा शब्द तीव्र शब्दात निषेध करतो, या सरकारचा निषेध करतो. जर एक आठवडा होऊन गेल्यानंतर आणि तुमच्या आमचं जे काय आता जे सिनियर आमचे सहकारी आहेत, तुमच्या आमच्या आयुष्यात सुद्धा एवढा महापूर आम्ही कधी बघितला नाही. आता कुणाचाच कुणावर अंकुश नाही. जलसंपदा विभागाने तिथं लेंडीला कसं केलं बा, गळभरणी केल्यानंतर संबंधित त्या भागातल्या लोकांना.